Maharashtra तील सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर, द्राक्षांचे माहेरघर Nashik, केळी पुरवणारा जिल्हा जळगाव, दूध तुपाचा जिल्हा धुळे आणि आदिवासी संस्कृती जपणारा जिल्हा नंदुरबार हे सगळे मिळून बनवतात सुंदर असा Nashik विभाग. या विभागात फक्त जिल्हेच नाहीत तर गोदावरी, सीना, गिरणा, प्रवरा, पांझरा आणि दारणा अशा प्रमुख नद्यांचाही उगम येथेच होतो. Maharashtra मध्ये सुमारे चारशे किल्ले आहेत. यातील अनेक प्रसिद्ध किल्ले Nashik विभागात आहेत. नगर जिल्ह्यात अलंग, मदन, कुलंग, रतनगड, हरिश्चंद्रगड. Nashik जिल्ह्यात साल्हेर, हरिहर, धोडप, अंकाई टंकाई. जळगाव जिल्ह्यात अमळनेर, तोडापूर. धुळे जिल्ह्यात राजकोट, सोनगिरी. नंदुरबार जिल्ह्यात अक्राणी महल, नारायणपूर. येथील मुख्य शेती उत्पादने आहेत कांदा, द्राक्षे, गहू, ऊस, केळी आणि ज्वारी. भाषेच्या बाबतीत नगरमध्ये नगरी, Nashik मध्ये अहिराणी आणि थोडी वऱ्हाडी, तर इतर जिल्ह्यांमध्ये सर्रास अहिराणी बोली बोलली जाते. या भागाला खानदेश असंही म्हटलं जातं. Nashik विभागात सर्वात श्रीमंत जिल्हा आहे Nashik, सर्वात गरीब जिल्हा आहे नंदुरबार. सर्वात जास्त पाऊस पडतो Nashik मध्ये, सर्वात कमी पाऊस पडतो नगरमध्ये. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच माहितीसाठी जी के गुरुकुलला सबस्क्राईब करा.